नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाची द्विवार्षिक निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात बिनविरोध पार पडली. यशवंतराव पवार जिल्हा अध्यक्ष, अण्णासाहेब बोरगुडे, कल्याणराव आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक निर्णय अधिकारी मोतीराम पिंगळे यांच्या उपस्थितीत द्विवार्षिक निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी एकमुखाने तालुका अध्यक्षपदी सुधाकर गोडसे तर उपाध्यक्षपदी दिनेश पंत ठोंबरे, अरुण तुपे, कार्याध्यक्ष सुनील पवार, सरचिटणीस अरुण बिडवे, खजिनदार हरीश बोराडे, संघटक प्रकाश उखाडे व दीपक कनसे, सरचिटणीस गोकुळ लोखंडे, संतोष भावसार, सहखजिनदार नंदू सळके ह्याप्रमाणे कार्यकारिणी निवड झाली. सुधाकर गोडसे हे लागोपाठ चार वेळा बिनविरोध अध्यक्ष झाले आहेत. बैठकीत प्रशांत दिवंडे, मंगलसिंग राणे, पंकज पाटील, सुभाष कांडेकर, संजय निकम, वसंत काहनकड, संजय कवडे, पुरुषोत्तम वानखेडे, रमेश लोखंडे, विलास साळवे, संजय लोळगे आदी उपस्थित होते. नवरचित पदाधिकारी यांचा मोतीराम पिंगळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.